काँग्रेसचे माजी ज्येष्ठ नेते नरेंद्र जिचकार यांनी 15 जानेवारीपासून जनआशीर्वाद रॅलीचं आयोजन केलं आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या रॅलीच्या माध्यमातून नरेंद्र जिचकार स्वतः नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवणार आहे. गुरुवार हा रॅलीचा चौथा दिवस होता, तर नागरिकांचा या जनआशीर्वाद रॅलीला भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
रॅलीचा चौथा दिवस आहे. 15 जानेवारीपासून संविधान चौकातून ही रॅली सुरू केली आणि पहिल्या दिवशी जितके लोक त्याच्यापेक्षा दुप्पट लोक आज आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की काय रिस्पॉन्स आहे. आणि फक्त ज्या ज्या एरियामध्ये ही रॅली चालली, ज्या ज्या वॉर्डात ही रॅली चालली, तिथले लोकल लोक, तिथे राहणारे लोक माझ्यासोबत जुळत आहे. सगळ्या जेवढे पण इथं रहिवासी आहेत त्यांची माझी ओळख करून देत आहे. लोकांना संदेश देण्यापेक्षा लोकांकडनं ऐकून घ्यायचं आहे. कारण कसं आहे, 2 वर्षापासून इथं नगरसेवक नाही आहे, कारण nagpur म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे निवडणुका झाल्या नाही आहे. लोकांच्या फार समस्या आहे. आता तुम्ही सोबत माझ्या फिरत आहे, बऱ्याचशे म्हणजे गटर लाईनची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. आणि खरोखरच खास करून स्लममधले जे लोक आहे, वस्तीतले लोक आहे, हे म्हणजे फार परेशान आहे. लवकरात लवकर इलेक्शन जाऊन नगरसेवकाची नेमणूक झाली पाहिजे. नगरसेवक कोणी असो, कमी जास्त प्रमाणात तो काम करत असतो आणि ह्या लोकांचं तो रिप्रेझेंटेशन करत असतो. आणि लोकांना संदेश हाच द्यायचा आहे की ज्या राजकीय सूडबुद्धीनं माझा काँग्रेस पक्षातून माझं निष्कासन केलं, 22,000 डिजिटल मेंबर म्हणजे 22,000 परिवार ज्यांनी काँग्रेससोबत काँग्रेसच्या विचारधारेला जोडले, त्याला एक आपला कुणाला तरी माझी राजकीय एक प्रतिस्पर्धी म्हणून भीती वाटत आहे आणि म्हणून त्यांनी एक कटकारस्थान करून मला पक्षातून बाहेर काढलं.
प्रतिसाद चांगला आहे. लोकांशी आम्ही घरोघरी भेटणार आहे आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मागणार आहे, त्यासाठी रॅली सुरू आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत आम्ही पूर्ण पश्चिम nagpur विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जाऊ, प्रयत्न करू. सगळ्यांचा होणार तर नाही, पण सगळ्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न राहील. आणि 15 फेब्रुवारीच्या नंतर आम्ही आमचा शिवशाही महोत्सव आहे, शिवजयंती 19 फेब्रुवारीला आहे, तर 5 दिवसाचा शिवशाही महोत्सव आहे. त्या शिवशाही महोत्सवाचं निमंत्रण पण आम्ही जवळपास सगळ्यांना देऊ. आता त्याचा अजून काही प्रोग्राम पूर्ण फिक्स नाही झाला, पण आम्ही त्याच्या निमित्ताने पण आम्ही सगळ्यांना त्या कार्यक्रमात यायसाठी विनंती करू.